जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आप आपला शेतकरी मित्र S Kumar. आज आपण विनोद शिंदे यांच्या शेतामध्ये बेलोरा या ठिकाणी आलो. या ठिकाणी या यांच्या आद्रकीच्या शेतामध्ये बघू शकता, थोडंसं जर नियोजनाचा अभाव असेल किंवा आपल्याला जर डिफेन्सली कळत नसेल आपल्या आद्रकीमध्ये कोणत्या प्रकारची डिफेन्सली आहे, तर आपल्याला त्याची खूप मोठ्या प्रमाणात खर्च करूनसुद्धा नुकसान सोसावं लागतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता या आद्रकीच्या शेतामध्ये यांनी खूप काही औषधी सोडल्या, पण यांना मुळंच कळालं नाही की आपल्या आद्रकीला कशाची गरज आहे. या ठिकाणी प्रचंड प्रमाणात फेरसची डिफेन्सली जाणवली आणि फेरसमुळं पानामध्ये क्लोरोफिल तयार झालं आणि प्रकाश संश्लेषण क्रिया बंद पडली आणि त्यातही सध्याच्या घडीला खूप मोठ्या प्रमाणात दव पडतंय. तर दव पडल्यामुळं तुम्हाला ज्या ठिकाणी शे झाडाचा कवळा शेंडा असेल त्याच्यामध्ये तुम्हाला फेरसची खूप मोठ्या प्रमाणात कमतरता आहे, पण दव पडल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला शेंड्याकडचं पानं पूर्ण प्रमा प्रमाणात करपून जात आहे. जर दव पडत असेल तर पानावरती लिप स्पॉट असेल किंवा शेंड्याकडून जो करपा येत असेल, पी टी एम असेल किंवा फ्युजुरियम येलो असेल, या अटॅकचा खूप मोठ्या प्रमाणात प्रा प्रादुर्भाव दिसतो. आणि त्यासाठी शेतकरी बंधूंनो तुम्हाला फेरस जेवढं देण्याचं ग गरजेचं आहे, पण त्यासोबतच याच्यावर फवारणी घेणंसुद्धा खूप काही गरजेचं आहे. कारण की झाडामध्ये ज्यावेळेस कमतरता अन्नद्रव्यांची भासते त्यावेळेस बुरशीचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव सुरू होतो. त्यासाठी तुम्हाला सिंजेंटा कंपनीचं ग्लोईट घ्यायचं, ज्यामध्ये ट्रायझोल कंप ट्रायझोल ग्रुपचे दोन बुरशीनाशक एकत्र आहे आणि त्यासोबतच तुम्हाला सिंजेंटाचं परत फॉलिओगोल्ड घ्यायचं, ज्यामध्ये क्लोरोथारोनिल कवच नावाचा कंटेन आहे आणि त्यासोबतच मेटॅलॅक्झिल आहे. यामुळं तुम्हाला जे शेंड्याकडे पानं करपत येत आहे त्यासाठी नक्कीच फायदा होईल आणि बुरशीसुद्धा कंट्रोल होईल. पण सोबत यामध्ये तुम्हाला बारा टक्के फेरस घेणंसुद्धा खूप काही गरजेचं आहे, कारण की पानामध्ये पूर्णपणे क्लोरोफिल तयार नसल्यामुळं तुम्ही या ठिकाणी बघू शकता पूर्ण असा खूप मोठ्या प्रमाणात करपा या ठिकाणी वाढलेला आहे. आणि यासोबतच जर झाडाला अन्नद्रव्य क्लोरोफिल तयार न झाल्यामुळे भेटत नसेल तर खालीहून सुद्धा तुम्हाला बुरशीचा खूप मोठ्या प्रमाणात अटॅक दिसतोय. या ठिकाणी बघू शकता तुम्ही मला यांचा कंदसुद्धा सडायला आता सुरुवात झाली. यासाठी शेतकरी बंधूंनो अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करताना खूप काही प्रमाणात आपल्याला डिफेन्सली जाणून घेणं आहे आणि त्यासाठी तुम्हाला वेळीच आपल्याला कोणत्या प्रकारचं अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे याचं नियोजन करणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो या प्लॉटमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त फेरसच्या डिफेन्सलीमुळं पूर्णपणे प्लॉटचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे, कारण की संपूर्ण प्लॉट तुम्हाला असा पिवळा दिसत आहे. त्यासाठी आपण वारंवार सांगत राहतो की आद्रकीला कंद निर्मितीसाठी खूप मोठ्या प्रमाणात फेरसची गरज राहते आणि जर फेरस दिलं तर तुम्हाला अन्नद्रव्याच्या खाली कंद बनायला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. त्यासाठी फेरस खूप काही अत्यंत गरजेचं आहे आणि फेरस न दिल्यामुळं तुम्हाला अशा प्रकारच्या समस्या उद्भवतात. त्यासाठी शेतकरी बंधूंनो तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला संपर्क करा. Thank you.